ZUNJAR जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथे करण्यात आली सवाऱ्यांची स्थापना. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरमच्या सणाला सत्तावीस जूनपासून प्रारंभ झाला असून इस्लामिक नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. अजिंठा येथे गेल्या अनेक वर्षापासून परंपरा आहे. हिंदू मुस्लिम मोहरम निमित्त सवाऱ्या बसवतात. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. मंगळवारी एक जुलै रोजी अली अब्बास, नाले हैदर, मौला अली, चांद साहब, पंजा, हुसेनी आलम सवारीची स्थापना होणार आहे. दरम्यान गावासह परिसरात यंदाही साठ ते बासष्ट सवाऱ्यांची प्रतिष्ठापना होणार आहे. इमामवाड्यात नाले हैदर पंजाबची प्रतिष्ठापना झाल्यानंतर शिवना गेट, जामा मस्जिदजवळ, खडक मोहल्ला तसेच त्रिपोला आदी परिसरात बडे नाल साहब, छोटे नाल साहब, मौलाली साहब सर्व सवाऱ्यांची स्थापना होईल. सहा जुलै रोजी पारंपरिक पद्धतीने होणार विसर्जन. मोहरम पर्वातील सातव्या व आठव्या दिवशी म्हणजे गुरुवारी तीन जुलै रोजी आणि शुक्रवारी चार जुलै रोजी बडेनाल साहब टप्पा सवारी हे नाले हैदर सवाऱ्यांना भेटीसाठी बाहेर पडणार असून पाच जुलै रोजी रात्री सर्व सवाऱ्याची गावात मिरवणूक होईल. रविवारी सहा जुलै रोजी मोहरम असून या दिवशी सकाळी नाले हैदर, ताजिया, बुरकबीबी या सवाऱ्यांची पारंपरिक पद्धतीने विसर्जन होणार आहे. उत्सवाला दीडशे वर्षांची परंपरा आहे. अजिंठा येथे गेल्या दीडशे वर्षापासून हिंदू मुस्लिम बांधव मोहरम सणाच्या निमित्ताने सवाऱ्या बसवतात. या परंपरेपासून चार दिवस चालणाऱ्या सवाऱ्यांच्या उत्सवात गावातील ठिकठिक ठिकाणी मंडप टाकण्यात येतो. चार दिवसाच्या उत्सवामध्ये पहिल्या दिवशीच्या रात्री गावातून सवाऱ्यांची मिरवणूक काढण्यात येते. दुसऱ्या दिवशी नवस तसेच तिसऱ्या दिवशी रात्री सवाऱ्यांची मिरवणूक काढली जाते. चौथ्या दिवशी दुपारपासून शेवटची ताज्या मिरवणूक काढून शहरातील गांधी चौकातील परिसरात सुमारे साठ ते पासष्टपर्यंत सवाऱ्यांची सांगता होते. नंतर दुपारी तीन वाजता विसर्जनाला सुरुवात होते. ZUNJAR जनता न्यूज अजिंठासाठी सहसंपादक Mushtaq Shaikh, bureau report.
Zunjar Janta news, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.